चला आज आपण बनवूया हिरव्या वाटणातील झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये चिकन पुलाव. तर एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण बनवलं आहे. बघा मोकळा सळसळीत असा भात झाला आहे आणि फक्त तीन शिट्ट्यामध्ये आपला बघा मटण पण एकदम असं चिकन गाळ झालं आहे बघा व्यवस्थित. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करू. मी दाखवते तुम्हाला चिकन पूर्णपणे व्यवस्थित गाळ झाले. तर हा चिकन पुलाव हिरव्या वाटणात बनवला आहे आपण. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात पहिलं आपण ना तांदूळ घेऊया. तर इथे मी बघा तांदूळ ठेवलेले मोजून ठेवले होते. तर हे दोन वाट्या तांदूळ आहेत आणि हे मी बघा जुनेवाले असतात ना बासमती तांदूळ ते घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीचा तांदूळ घेऊ शकता. आता तांदूळ पहिले आपण स्वच्छ धुवून घेऊया. हिरव्या वाटणातला पुलाव एकदम मस्त लागतो. केला नसेल कधी तर नक्की ट्राय करून बघा. आता तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्याला अर्धा तास आपण भिजत ठेवूया. तोपर्यंत आपलं हिरव हिरवं वाटण बनवून घेऊ. तर मी दहा बारा हिरव्या मिरच्या, भरपूर असा लसूण, अद्रक, भरपूर कोथिंबीर आणि भरपूर पुदिना आहे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आपण. इकडे आपण गॅसवर मांडला कुकर. तर कुकरमध्ये आपण दोन मोठे चम्मच तेल टाकायचे. याच्यात दोन तीन तेजपत्त्याची पानं टाकूया. त्यानंतर मी इथे स्लाइसमध्ये ना कांदा बारीक असा कट करून घेतलाय बघा, एकदम स्लाइसमध्ये असा बारीक कट केलाय. तर हे दोन मीडियम साईजचे कांदे होते, ते बारीक आपण असे कट करून घेतलेत. तुम्ही बारीक चिरला तुमच्या आवडीप्रमाणे कांदा तुम्ही चिरू शकता. तर हे कांदा आपल्याला गोल्डन फ्राय होईस्तोवर फ्राय करून घ्यायचा आहे, गोल्डन होईपर्यंत. तोपर्यंत आपण चिकन मॅरिनेट करून घेऊ. इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे मी आणि याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मीडियम साईजचे मी पीस ठेवलेत. तर पहिलं आपण मॅरिनेट करून घेऊ. तर चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. एक चमच आपण हळद टाकूया आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन आपलं मॅरिनेट झालं आहे. आता याला साईडला ठेवूया दहा पंधरा मिनटासाठी. तोपर्यंत कांदा बघा आपला इकडे छानपैकी असा ब्राऊन झाला आहे. आता याच्यात दोन टमाटे घेतलेत मीडियम साईजचे. टमाटे पण असे स्लाइसमध्ये मी कट करून घेतलेत बघा. टमाटे पण आपल्याला दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचे.
त्यानंतर आपण इकडे जे हिरवं वाटण बनवलं होतं ते टाकायचं आहे. आता याच्यात अद्रक लसूण भरपूर प्रमाणात टाकलं, थोडं जास्त वापरले आपण, तर याला पुलावला खूप छान चव लागते. आणि पुदिना आणि कोथिंबीर. आता मी हिरव्या मिरच्या इथे वापरल्या, तर मी इथे लाल मिरची पावडर अजिबात वापर नाही, मसाला वापरणार नाही, फक्त हिरव्या वाटणातच बनवायचं आहे आपल्याला. तर हिरव्या मिरच्याच टाकल्यात मी. आता हिरवं वाटण पण आपल्याला दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण दोन तीन मिनटं परतून घेतल्यानंतर याच्यात टाकूया एक चमच हळद, एक पाकिट घेतलं होतं छोटं दहावालं, तर आपला ह्या बिर्याणी मसाला आहे. एक दोन मिनटं छान परतून घेतला मसाला की गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि याच्यात टाकायचं दही. तर दही इथे मी शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. आणि गॅसची तुम्ही हवं तर थोडं बंद करू शकता, फास्ट गॅस ठेवायचं नाही. जर दही याच्यात फाटलं ना तर ती बिर्याणीची चव खूप वेगळी लागते. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे एकदम बारीक गॅस केलेला आहे. ते बघा दही आपलं अजिबात फाटलं नाही, व्यवस्थित मिक्स झालं आहे. हे पहा, आता याला दह्याला पण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे वाटण. दोन ते तीन मिनटं छान व्यवस्थित शिजू द्या. तर हे सगळे प्रोसेस व्यवस्थित केलं ना तर तुमचा पुलाव एकदम मस्त आणि टेस्टी असा लागेल. दोन तीन मिनटं आपण ठेवलं होतं बघा, दह्याला पण छान तेल सुटले. हे बघा मसाले एकदम मस्त आपले परतले गेले. त्यानंतर आपण याच्यामध्ये जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चिकन पण आपण दोन चार मिनटासाठी व्यवस्थित याच्यात परतून देऊया. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची. हे पहा दोन चार मिनटं झालेत आणि बघा चिकन पण आपलं व्यवस्थित परतलं गेले आणि याला व्यवस्थित तेल सुटले. त्यानंतर लगेच आपल्याला आपले तांदूळ पाणी काढून घेतले आणि तांदूळ टाकायचे त्याच्यात. तांदूळ अर्धा तासापूर्वी आपण भिजत ठेवले होते.
आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. चिकन मॅरिनेट करताना मीठ टाकलं होतं तर मीठ जपून टाका, तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून घेतलं. इथे पाणी मी सोकमट करून घेतलेलं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. भात आपला एकदम मोकळा मोकळा होतो गरम पाणी टाकलं तर. आता आपण इथे जेवढं तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला भात एकदम व्यवस्थित शिजला जातो. एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे गॅस फास्ट करायचा आहे. आता याला आपण झाकण लावूया आणि झाकण लावण्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. तीन शिट्ट्या करून झाले की कुकर पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर मी दाखवते तुम्हाला खोलून बघा, तीन शिट्ट्या करून घेतल्यात आणि कुकर पूर्णपणे आपला थंड झाला आहे. ते बघा एकदम मस्त आणि झटपट असा आपला पुलाव हा तयार झाला आहे. हे पहा, आणि एकदम मोकळा मोकळा पण झाला आहे बघा. हे पहा, चिकन पण एकदम गाळ झालं व्यवस्थित. तर मी तुम्हाला चिकन पण तोडून दाखवते. हे बघा, चिकन पण आपलं व्यवस्थित गाळ झालं आहे. हे पहा, अजून एक तोडून दाखवते तुम्हाला मी. तर अशा पद्धतीने झटपट आपला चिकन पुलाव तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.